पंचायत समितीचे तालुका अध्यक्ष असलेले रोजगार सेवक सुरेश राठोड आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगणार आहात उद्या जयंतीबद्दल?
सर्वांना जय सेवालाल. आपण उद्या तेवीस तारखेला संत सेवालाल महाराज जयंतीसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे आणि आपल्या कार्यक्रमाची सुरुवात माईचे मंदिर कंधार येथून गांधी चौक मार्गे शिवाजी शिवाजी पुतळ्यापासून, आंबेडकर पुतळ्यापासून, महाराणा प्रताप चौकापासून इकडे नवीन मोंढा कंधार येथे आपल्या कार्यक्रमाचा रॅलीतून समारोप होणार आहे. विशेषतः आपल्याला कार्यक्रम संपल्याच्या नंतर आपल्याला महाप्रसादाचा कार्यक्रम इथं मोठ्या प्रमाणात होणार आहे. येणाऱ्या सर्व बंजारा समाजातील महिला, कर्मचारी, बांधव व सर्वांना इथं महाप्रसादाचा आयोजन होणार आहे. तरी आपण सर्वांनी नशापाणी न करता आपल्या समाजाच्या पारंपरिक वेशभूषेमध्ये लोकनृत्य, नाट नाट्य आमच्या समाजामध्ये म्हणतात लेंगी, महिलांच्या गाणे, ह्या सर्व सेवा सेवालाल महाराजाच्या चरित्र्यावर गाण्यातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी वेळेवर उद्या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच विनंती.
तर त्यांनी सांगितलं आहे की आपलं जे पारंपरिक वेशभूषा आहे ते पूर्ण परिधान करून जे पुरुष असतील महिला असतील या सर्वांनी सकाळी अकरा वाजता यावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आपण सध्या कंधारमध्ये उद्या संत सेवालाल महाराज यांची भव्य दिव्य अशी जयंती आहे आणि त्यांचीच पूर्वतयारी म्हणून आपण पाहतोय कंधार येथील जुन्या मोंढ्यामध्ये दाखवा ही पूर्ण तयारी केली आहे आणि गेल्या दहा दिवसापासून या सेवालाल महाराज जयंती यांचं पूर्ण कार्यकारी मंडळ जे आहे हे एक अस अतिशय परिश्रम घेऊन संपूर्ण कंधार तालुका प्रत्येक वाडीतंड्यावर जाऊन जनतेला आव्हान करतायत संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीला सर्वांनी उपस्थित राहावं. यावर्षी या जयंतीचे अध्यक्ष म्हणून माधव जाधव धर्मापुरीकर यांना हे पद मिळालेलं आहे आणि हे मिळत असताना त्यांनी अतिशय व्यवस्थित या ठिकाणी पंचायत समितीचे सदस्य असले उत्तमराव चव्हाण आहेत, सुरेश राठोड आहेत आणि पूर्ण त्यांची टीम आहे. आज आप त्यांच्याशी उद्याची काय तयारी आहे संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीबद्दल आपण त्यांना विचारूया.
नमस्कार.
नमस्कार, जय सेवालाल.
जय सेवालाल. तर ही जी पूर्ण तयारी आहे दरवर्षीपेक्षा वेगळी दिसते, तर आपण यावर्षी काय काय आयोजन केले?
हो, यावेळेस आपण असं आयोजन केलेलं आहे, आमच्या टोटल टीमच्या माध्यमामधून आमचे उत्तम चव्हाण साहेब असतील, सुरेश राठोड असतील, शिवचरण जाधव असतील, आमचे मार्गदर्शक संजय पवार सर असतील, ह्याच्या सगळ्याच्या मार्गदर्शनाखाली आपण हे जयंती आगळी वेगळी करणार आहोत.
बरं, तर हां
आज आज तीन दिवसापासून आपण हे पेंडालचंच काम चालू केलेलं आहे.
बरं, तर आमदारसुद्धा येणार आहेत?
हो, आमदार साहेबसुद्धा येणार आहेत.
कुठले कुठले आमदार येणार आहेत?
तुषार राठोड साहेब येणार आहेत आणि देवीदास भाऊ राठोड येणार आहेत.
बरं
हां, आणि भरपूर काही प्रमुख उपस्थिती लागणार आहे.
बरं. तर ही जयंती एका काळामध्ये आपणच चव्हाण साहेब आहेत नेतृत्व, आम्ही त्यांच्यासोबत काम करत असताना सं संपूर्ण समाजाला घेऊन करत होते. यावरती वर्षी मात्र एकच समाज दिसतो, काय?
नाही नाही, असं काही नाही आहे. आम्ही आठ वर्षापासून आज आठवी जयंती करतो आम्ही. अगोदर तर करत होतो, पण मी माझ्या ह्याच्यामध्ये आठवी जयंती करतो, तर आठ आठवी जयंतीसुद्धा आम्ही आमच्या समाजामध्येच करतो आणि बाकीचे येतात आणि हे करतात, आपलं पुतळ्याला हार वगैरे टाकून आपलं जातात. हां,
बरं, जनतेला पूर्ण जनतेला काय आवाहन करणार आहात?
आम्ही पूर्ण जनतेला आवाहन करतो की आम्ही आता हां
तुमच्या भाषेतून सुद्धा सांगू शकता. बोला. तर बोला, तर तुमच्या भाषेमधून तो जे जनतेला आव्हान करायचं आहे, कारण संपूर्ण लोक पाहणार आहेत, महाराष्ट्र बघणार आहे, त्यासाठी काय आव्हान कर कसे?
मग सेवालाल महाराजेर दिशे शहाऐंशी जयंतीबद्दल आपण साजरी करायचा तो मार जनतान कळकळीर विनंती छ की बाबा हमेशा आपण आता दस हजार पंधरा हजार लोकसंख्या आवच, पण ये वेळेस कोण आपण आगळी वेगळी जयंतीचं आपण खूप तयारी करायचा. तो मार तमेन चेकेन आव्हान छ, આપણે આપણે वेशभूषामाई आपण टोटल जनता हानू आत्री भरण दिसायचा आहोत की कंधारे मग कनाई आत्री लोकसंख्या आई कोणी हणू हानू मारो केळो छ आणि तम चक्क भरपूर संख्यामय आणू. जय सेवालाल.
तर अतिशय सुंदर त्यांनी आवाहन केलं आहे आणि खरंच नांदेड जिल्ह्यात किनवट भाग सोडला कंधार तालुक्यातली एवढी म्हणजे खूप मोठी सेवालाल महाराज जयंती होत असते. पंचायत समितीचे सदस्य आहेत उत्तमराव चव्हाण, आपण काय सांगणार आहात आणि याबद्दल काय काय वाटते आता
खरं तर या ठिकाणी
आणि शिवाजी महाराज महाराजाबद्दल थोडं?
खरं तर बंजारा समाजाचं आराध्य दैवत म्हणून या ठिकाणी आम्ही सेवाजा सेवालाल महाराजाला बंजारा समाज त्या ठिकाणी भक्तिभावानं त्यांची पूजा करतात आणि त्यांचे विचार जे आहेत अंमलात आणण्याचा प्रयत्न करतात. आम्ही या ठिकाणी संत सेवालाल महाराजाची जयंती प्रत्येक जयंती म्हणण्यापेक्षा त्यांची पूजा प्रत्येक पौर्णिमेला आम्ही तांड्या तांड्यांना त्या ठिकाणी सेवालाल महाराजाचा भोग लावून त्यांची उपासना आम्ही करतोय. पण खऱ्या अर्थाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार या ठिकाणी आलं आठ वर्षापूर्वी दोन हजार चौदामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे तेव्हाचे आणि आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सेवालाल महाराजाच्या जयंतीच्या दिवशी ही जयंती, सेवालाल महाराजाची जयंती ही शासकीय पद्धतीने झाली पाहिजे हा निर्णय झाला आणि स्वा समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये या निर्णयाचं स्वागत झालं. आणि त्या दिवसापासून म्हणजे आठ वर्षाच्या पूर्वीपासून आम्ही कंधार तालुक्यामध्ये आमचे सर्व बंजारा समाजातील कार्यकर्ते एक मेहनत घेऊन या ठिकाणी जयंती करण्याचं, उत्साह करण्याचं या ठिकाणी क आटोकाट प्रयत्न करतात. प्रत्येक वर-, वर्षी आम्ही वेगवेगळे या ठिकाणी उपक्रमसुद्धा राबत राबवतो. आताच तुम्ही म्हणलात की या ठिकाणी दरवर्षी अनेक समाजाचे लोक या ठिकाणी इन्व्हॉल्व होतात, पण याही वर्षी लोक इन्व्हॉल्व होतात, गेल्या वर्षी बी होते आणि प्रत्येक वर्षी होतात. कारण कसं आहे, बंजारा समाजाचे ते धर्मगुरू आहेत आणि आम्हाला एक काय वाटतं की बाबा ही सेवालाल महाराजाची जयंती काढत असताना या मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बाई, पोरी, महिला, भगिनी ह्या व-, पारंपरिक वेशभूषा परिधान करून या जयंतीमध्ये उत्साहामध्ये साज सामील होतात आणि कुठंतरी त्या जयंतीला गालबोट लावू नये म्हणून आम्ही इतर समाजाच्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी मिरवणुकीमध्ये बोलवत नाही. पण खऱ्या अर्थाने जे सेवालाल महाराजाचे प्रेम करणारे माणसं आहेत, त्यांच्या विचारा अंमलात आणणारे असे राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेतले लोक या ठिकाणी दरवर्षी मिरवणुकीत येतात आणि सेवालाल महाराजाची पूजा अर्चा करतात, त्यांना अभिवादन करतात आणि आम्ही आमच्या जयंती महोत्सव समितीच्या वतीनं त्यांचं मान सन्मान आम्ही हार सत्कार करून त्यांचा मान सन्मान करतो. त्याच्यामुळं कोणत्याही इतर जातीला आम्ही बाजूला सोडून करत नाही, पण या ठिकाणी एक समाजाचा मेळावा आणि एक कार्यक्रम होतो, त्यामुळं इतर समाजाला बोलवत नाही असा विषय नाही, पण ज्यांनी जे येतात त्यांचा मान सन्मान करण्याचा आम्ही प्रयत्न या ठिकाणी करतोय. आणि तुम्हाला सांगतोय, गेल्या आठ वर्षापासून कंधार तालुक्यामध्ये प्रत्येक वर्षी वर्षानुवर्ष ही जयंती ही मोठ्या प्रमाणात आणि पुढेही साजरी होणार आहे. यावर्षी वेगळ्या पद्धतीचं नियोजन होतं, गेल्या वर्षी वेगळ्या पद्धती, पलीकडच्या वर्षी रक्तदान शिबिर, विविध कार्यक्रम घेतलो होतो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद होतो. आणि यावर्षी आमच्या जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष असतील माधवराव जाधव असतील, त्याच्यानंतर आमचे मार्गदर्शक सुंदरसिंगजी जाधव असतील, माजी अध्यक्ष सुरेश राठोड आहेत, माजी अध्यक्ष आमचे भगवानरावजी राठोड आहेत, माजी अध्यक्ष आमचे श्रीराम जाधव आहेत. म्हणजे जे जे अध्यक्ष होते ते सुद्धा आमच्यासोबत आहे. नवीन जे युवक आहेत आमचे ते सुद्धा या, त्यांनी या जयंतीमध्ये त्यांचा मोठा उत्साह.